हाय यूट्यूब फॅमिली, हे मुगाची डाळ आहे. हे हिरव्या मुगाची डाळ टपरासवीत आहे. हे मी 5-6 घंटे भिजून घेतलेले आहे. आता आपण मुगाच्या डाळीचे वडे करणार आहोत. हे पहा किती सुंदर भिजलेले आहे. हे डाळ एक वाटी आहे. आपण आता ही डाळ दळून घेऊत. हे पहा, आपण मुगाची डाळ दळून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये टाकण्यासाठी कांदा चिरून, कढीपत्ता, लाल तिखट, मीठ, जिरे, थोडीशी उगा हळद, बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे आपण सर्व त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेऊत. हे पहा, आता आपलं मस्तपैकी वड्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण छोटे छोटे वडे करून घेऊ. हे पहा, आपण गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण अशा प्रकारे छोटे छोटे वडे करून घेतलेले आहेत. तेल गरम झाल्यानंतर आपण हे वडे मुगाचे तळून घेऊ. तेल गरम झाले का आपण चेक करून घेऊ. हे पहा, मस्त आपलं तेल गरम झालेलं आहे. तर मस्त आपण एक एक आपले वडे तळण्यासाठी टाकून घेऊ. हे पहा, असे आपण वडे टाकून घेतलेले आहेत तेलामध्ये. आता आपण तळून घेऊ. ह्या वड्यामध्ये आपण खायचा सोडा टाकलेला नाही, कारण की ही आपली डाळ आधीच 5-6 घंटे आपण भिजवून घेतलेली आहे ना, त्याच्यासाठी खायचा सोडा न वापरता हे वडे केलेले आहेत.
हे पहा किती मस्त तळल्या गेलेले आहेत. आता आपण याला हा पलटी देऊन घेऊ. हे पहा आपले वडे सर्व तळले गेलेले आहेत. आता आपण एक एक करून काढून घेऊ. आता हे तेल गरम आहे. वड्यासोबत खाल्ल्या जाणारी हिरवी मिरची पण तळून घेऊ. आपण गॅस बंद करून घेऊ. हे पहा आपले मुगाच्या डाळीचे वडे, हिरवी मिरची तयार झाली. याची चव हॉटेलसारखीच वड्याची लागते. जसे हॉटेलमध्ये मुगाच्या डाळीच्या वड्याची चव लागते तशीच लागते. तुम्ही पण करून पहा अशा पद्धतीने मुगाच्या डाळीचे वडे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.